नमस्कार, मी शामराव mokashi आणि आज आपणाला आज महाराष्ट्रातून जी काही पत्र आलेले आहेत, सर्वसाधारणपणे ही पाच पत्र आज आलेले आहेत. आज मी अहमदनगर आर टी ओला होतो, पण आता रात्री आलेलो आहे. तर आता ह्या पत्रांचं वाचन आपण करूया की जेणेकरून काय माहिती प्रकाशात येते ही मात्र आपणाला कळेल. तर एक पत्र आहे लातूरचं आहे आणि लातूरच्या पत्रात आपणाला काय म्हणतेत हे मात्र आपण बघूया की जेणेकरून त्याच्यातून आपणाला माहिती कळेल. लातूरच्या आर टी ओमध्ये तर हे पत्र आहे की लातूरच्या आर टी ओचं तीस तारखेला त्यांनी पाठवलं आहे आणि त्याच्यात आपण माहिती जी मागितलेली होती ती एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत जप्त केलेल्या वाहनांची संख्या किती आहे. तर ह्यांनी जर असं स्टेटस दिलेलं आहे तर ह्याच्यात जर आपणाला बरीचशीच माहिती आहे की वाहनं इथं पकडलेली आहेत. जवळजवळ गुडस कॅरियरची चौदा वाहनं आहेत, सात वाहनं आहेत, दोन वाहनं आहेत, एक एक म्हणजे अशी सर्वसाधारणपणे त्यांच्या ताब्यात असलेली दोषी वाहनं ज्यांनी आजपर्यंत काय घेऊन गेले नाहीत अशा वाहनांची संख्या जर आपण बघितली तर बासष्ट बासष्ट वाहनं हे आर टी ओच्या ताब्यात आहेत आणि जवळजवळ सत्तावीस हजार आठशे त्रेपन्न वाहनं हे त्यांनी चलन केलेले आहेत, म्हणजे दोषी वाहनं आहेत अशी ती आकडेवारी आहे. तर लातूर आर टी ओमधनं आपणाला जवळजवळ बासष्ट वाहनं ही मिळालेली आहेत. आता हे दुसरं पत्र कुणाचं आहे, दुसरं पत्र आपण बघूया, तेही मला वाटतं ह्याच्यात ह्यांचंही असेल. हा व्हिडिओ प्रत्येकानं पाहत राहा आणि शेअर बी करत राहा की जेणेकरून तुम्हाला सत्य माहिती नेमकं काय चाललं या हे तुम्हाला कळू शकेल. तर प्रत्येकानं मूछवाला mokashi यूट्यूब ही पाहत राहत जावा, ऐकत जावा आणि व्हिडिओ शेअर करत जावा. रिक्षा टॅक्सीवाल्यांनी तर जरूर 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 मूछवाले mokashi यूट्यूब ही पाहत राहा. दररोजच्या दररोज व्हिडिओ असतात. आणि ही पत्र आहे सातारा आर टी ओचं आहे, सातारा आर टी ओचं पत्र आहे. तर ह्यांनी आता माहिती दिलेली आहे आपणाला की पकडलेल्या वाहनांची संख्या ही आता तुम्हाला ह्याच्यात दिसेलच. तर ह्यांनी ही माहिती दिलेली आहे की जप्त केलेल्या वाहनांची संख्या ही वर्गवाईजच त्यांनी दिलेली आहे. जप्त वाहने त्यांच्याकडे एकशे चौदा वाहनं आहेत. हे पाहे एकशे चौदा वाहनं त्याच्यात त्यांनी लिहिलेले आहेत हे एकशे चौदा वाहनं आहेत. हे आपणाला काय स्पष्ट दिसतं आहे. त्याच्यात मोटर कॅब, मॅक्सी कॅब ही बावीस वाहनं आहेत आणि टू व्हीलर वगैरे ऐंशी आहेत, जे सी बी सहा आहेत, बस दोन आहेत आणि बायसिकल स्कूटर ह्या आहेत दोन आहेत. म्हणजे ही अशी वाहनं त्यांच्याकडं जवळजवळ एकशे चौदा वाहनं ही सातारा आर टी ओमध्ये ही जप्त केलेली आहेत की दोषी वाहनांच्यावरती सतत कारवाई ही होत असते आणि मग ती कारवाई झाली की काय वाहन मालक वाहनच न्यायला येत नाहीत, ही असली बी अवस्था असते. तर वाहन मालकांची सुद्धा जबाबदारी आहे, आपलं वाहन पकडल्यानंतर सात दिवसाच्या आत ते वाहन तिथून जी काय तुमचे चलन वगैरे जे काय आहे ते तुम्ही वाहन घेऊन जायचं असतं आणि जर तशीच वाहनं सरकारी दरबारात पडली तर मात्र तुम्हाला ती लवकर मग सुटणं बी मुश्किल असते. मग अनेक कारवाई ह्या त्याच्यावर होत असतात, मग जप्ती होते आणि ती वाहनं निलावात काढली जातात आणि भंगार केली जातात. हे मात्र कुणी विसरू नका. तर आता आपणाला हे पत्र आहे कल्याण पश्चिमचं आहे, कल्याण आर टी ओचं हे पत्र आहे. तर आता ह्याच्यात काय त्यांनी लिहिलं या बघूया आपण. आता ह्याच्यात त्यांनी असं लिहिलं आहे, एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्चपर्यंत त्यांनी पंचवीस वाहनं पकडून ठेवलेली आहेत. जप्त वाहनांची वर्गवारी त्यांच्याकडे आहे. आठ कॅब आहेत, पाच रिक्षा आहेत, चार, म्हणजे ही अशी वाहनं, बस बी एक आहे त्यांच्याकडं. अशी जवळजवळ कल्याण आर टी ओच्या ताब्यात ही पंचवीस वाहनं आहेत. आता ह्या वाहनांचं करायचं काय? आणि मग ही वाहनं अशी लोकं सोडत बी नाहीत, सोडवत नाहीत, तर मग त्यांच्यावर निलाव केला जातो आणि ती वाहनं भंगारात, मोडीत ही काढली जातात. तर आता आपण दुसरं पत्र हे कुणाचं आहे हे आपण बघूया की जेणेकरून जनतेच्या समोर ही माहिती जर गेली तरच आपणाला माहिती कळेल की आर टी ओ अधिकारी काय काम करतात, नाही करतात, किंवा केलं तर कसं करतात, किंवा त्यांची कारवाई ही सतत होत असते. शिवाय आता तर अच्छा हे तर पत्र आपणाला जळगाव आर टी ओचं आहे. जळगाव आर टी ओनं चुकीची माहिती दिलेली होती म्हणून आपण अपील केलेलं होतं आणि अपिलाच्या सु सुनवाईसाठी एकोणतीस पाच दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता प्रथम अपिलीय अधिकारी तथा उपप्रादेशिक परिवहन अधिकारी जळगाव यांच्या दालनात सुनावणी ठेवलेली आहे. तर एकोणतीस तारखेला दुपारी तीन वाजता त्यांनी बोलवलं आहे, तर आपण जरूर जाऊया आणि आपणाला माहिती कशी मिळेल हे आपण बघूया की जेणेकरून लोकांचा प्रश्न, जनतेचा प्रश्न लवकरात लवकर सुटणं आणि कायद्याचा स्क्रॅपिंग ॲक्ट हा कायदा अंमलबजावणी ही योग्य तऱ्हेनं होणं गरजेचं आहे. आता आर टी ओ अधिकाऱ्यांनी सुद्धा हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जे प्रॅ प्रॅक्टिकली काय काम चाललं आहे हे जनतेच्या समोर गेलं पाहिजे, तर त्याच्यातून कायद्याची परिपक्वता होते आणि सर्वसामान्य लोकांना अन्याय मिळतो. तर आता आपण हे पत्र बघूया कुणाचं आहे, वाशिम आर टी ओचं आहे. वाशिम आर टी ओचं हे पत्र आपणाला वाशिम आर टी ओचं आहे. त्यांनी वाशिम आर टी ओनं तीस चारला आपणाला पाठवलेलं आहे आणि ही सुद्धा आपण जप्त केलेल्या वाहनांची संख्या मागितलेली होती, तर त्यांनी आपणाला दिलेली आहे. आता ह्यांची कशी असते माहिती देताना, आज दोषी वाहनं, तपासणी केलेली वाहनं, तर जवळजवळ त्यांनी अडतीसशे पाच वाहनं तपासणी केलेली होती. तीनशे श्रे त्या टॅक्सी होत्या, मोटरसायकलच्या जवळजवळ एकोणतीस हजारच्या मोटरसायकलच्या चार चाकीच्या अठराशे पंचावन्न, तर ट्रॅक्टर आहेत, असं हे सगळे त्यांनी तपासणी केलेली होती. तर आता ह्याच्यात दोषी वाहनं किती आहेत तर आपणाला आता ह्याच्यातून कळेल. तर ह्यांच्याकडं सुद्धा एक्केचाळीस वाहनं ही त्यांनी अटकून ठेवलेली आहेत. त्यात सहा बस आहेत आणि सत्तेचाळीस सार्वजनिक वाहतुकीतली वाहनं आहेत आणि इतर पंधरा आहेत. तर अशी ही माहिती आपल्याला त्यांनी दिलेली आहे. म्हणजे प्रत्येक आर टी ओला ही वाहनं ही जप्त ही केलेली असतात, कारवाई होत असते. त्याच्यामुळे प्रत्येक वाहन मालकांनासुद्धा व्यवस्थित आपल्या वाहनाचे पेपर ठेवले पाहिजेत, काळजी घेतली पाहिजे प्रत्येकानं आपापल्या वाहनाची. तर आता हे पत्र आपण दुसरं पत्र बघूया. हे पत्र आहे कोल्हापूर आर टी ओचं. हे पत्र आहे कोल्हापूर आर टी ओचं आहे. तर आपण त्यांना काळ्या पिवळ्या रिक्षांची संख्या किती आहे किंवा तीन चाकी वाहनांची संख्या किती आहे, तर तीन चाकी तीन चाकी रिक्षांची संख्या ही कोल्हापूर आर टी ओला सोळा हजार तीनशे सत्तर इतकी आहे. तीन चाकी सहासनी म्हणजे ज्याला आपण वडा डमडम टमटम म्हणतो हे दोनशे सत्तेचाळीस आहेत आणि टॅक्सी चारशे सव्वीस आहेत आणि खाजगी रिक्षा ज्या प्रायव्हेट रिक्षा म्हणतो ते आपण एकशे त्र्याहत्तर इतकी आहे आणि तिथं ई रिक्षा ह्या सहा जोड आहेत.
आणि बाकीची बी त्यांनी माहिती दिलेली आहे की टोटल टोटल स्टेटस दिलेलं आहे. तर ते बघूया काय आहे ते. स्टेटसमध्ये सुद्धा माहिती आपल्याला मिळू शकते, अंदाज मारता येतो, आकडेवारी जुळवता येते, हेही मात्र ह्याच्यातनं निश्चित होईल. तर त्यांच्याकडं सर्वसाधारणपणे आपणाला मोटरसायकल्स आहेत टोटल त्यांच्याकडं तेरा लाख चौऱ्याऐंशी हजार तीनशे हे टू व्हीलर्स आहेत, मोटार कार्स आहेत अठरा हजार एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे त्र्याण्णव जीप आहेत त्यांच्याकडे वीस हजार सहाशे बत्तीस, टॅगन वाहन सदुसष्ट, टॅक्सी कॅब आहे, मीटर टॅक्सी चारशे सव्वीस आहे, टुरिस्ट कॅब ह्या तेराशे तेहतीस आहेत, ॲटो रिक्षा त्यांच्याकडे सोळा हजार तीनशे सदतीस आहेत. हे असं स्टेटस असतं. म्हणजे त्यांच्याकडं सतरा लाख त्र्याहत्तर हजार सतरा म्हणजे जवळजवळ अठरा लाखपर्यंत त्यांची वाहनांच्या नोंदी ह्या कोल्हापूर आर टी ओमध्ये हे आहेत. हेही आता प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे. आता ह्याच्यात त्यांचं दुसरं बी एक पत्र काय आहे, तर दुसरं पत्र हे बी कोल्हापूर आर टी ओचंच आहे. म्हणजे त्यांची मला वाटतं तीन पत्र त्यांनी एकदम पाठवलेत. हां, आता ही जी आपणाला एक स्क्रॅपिंग ॲक्टबाबत माहिती पाहिजे होती, तर मूळ नोंदणी दिनांकापासून पूर्ण झालेल्या वाहनांची संख्या खालीलप्रमाणे आहे. म्हणजे रिक्षा त्यांच्याकडं पंधरा वर्षाच्या पुढील तेरा हजार दोनशे चोवीस आहेत, टॅक्सी दहा आहेत, शाळेची वाहनं पन्नास आहेत आणि बस ज्याला आपण लक्झरी बस म्हणतो अशा ह्या बस ही आता लक्झरीज म्हणून त्याच्यात म्हणजे प्रायव्हेट काय बस असतात, कंपनीच्या असतात का, अशा ह्या बस सातशे पस्तीस आहेत आणि सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतली वाहनं सर्वसाधारणपणे आठशे सत्त्याण्णव आहेत. ही अशी त्यांची जवळजवळ पंधरा वर्षाच्या पुढील वाहनं आहेत. जर हा स्क्रॅपिंग ॲक्ट झाला तर ही पहा ही आकडेवारी, ही एवढी वाहनं शासनानं केंद्र सरकारनं पंधरा वर्षाच्या वाहनांचं नोटिफिकेशन काढलेलं आहे आणि महाराष्ट्र राज्य शासनाने बी काढलेलं, एवढी वाहनं तिथं भंगारमध्ये जातील. मग रिक्षावाल्यांच्या तर जवळजवळ तेरा हजार दोनशे चोवीस रिक्षा ह्या पंधरा वर्षापुढील असल्यामुळं ह्या तिथं कोल्हापूरच्या एवढ्या रिक्षा ह्या भंगारात जातील. मग त्याच्यामुळं लोकांना कायदा जर शासनानं कायदा पाळायचा म्हणलं तर योग्य रीतीनं पाळला पाहिजे. आणि मग त्यांनी हे काय स्टेटस दिलेलं आहे. पण आपणाला मुख्य माहिती जी पाहिजे होती, आता हे जवळजवळ वीस वर्षाच्या पुढची वाहनं दुचाकी, मोटरसायकल, स्कूटर्स, मोपेड्स अशा जवळजवळ मोटरसायकल ह्या आठ हजार चारशे चौऱ्याहत्तर आहेत. स्कूटर्स सव्वीसशे पाच आहेत. मोपेड ज्या छोट्या आपण म्हणतो त्याला सात हजार शहात्तर आहेत. कार पंधराशे सत्त्याण्णव आहेत. जीप तेराशे आहेत. टॅक्सी तेहतीस आहे. ॲटोरिक्षा वीस वर्षाच्या पुढच्या एकशे अठ्ठ्याऐंशी आहेत त्यांच्याकडं. ट्रक्स आणि लॉरी नऊशे सत्तर आहेत. वीस वर्षाच्या पुढची वाहनं आहेत ती. टँकर एकतीस आहे. डिलिव्हरी व्हॅन चार चाकी दोनशे अडतीस आहे. डिलिव्हरी व्हॅन तीन चाकी पस्तीस आहेत. ट्रॅक्टर एकशे ऐंशी आहेत. ट्रेलर त्याचे जे मोठे ट्रेलर असतात ते चोवीसशे पासष्ट आहेत. आणि मग जो वीस वर्षाच्या पुढची वाहनं जवळजवळ चोवीस हजार सातशे चौऱ्याण्णव आहेत. हे पहा आकडेवारी, चोवीस हजार ही वीस वर्षाच्या पुढची वाहनं ही कोल्हापूर आर टी ओमध्ये आहेत. आता एवढी वाहनं ही भंगारमध्ये जाणार आहेत. मग त्याच्यासाठी कायदा शासनानं व्यापकतेनं पाळला पाहिजे, कायदा केला पाहिजे. आता ही अशी कोल्हापूरची अवस्था आहे. आणि मग आता हे आपण दुसरं बी पत्र बघूया. त्यांनी काय बरीचशीच माहिती दिली आहे मला वाटतं ह्या पत्रात. हे बी कोल्हापूरचंच पत्र आहे. कोल्हापूरचं पत्र आहे तर त्या कोल्हापूरच्या पत्रात त्याने जप्त केलेल्या वाहनांची संख्या आणि ई चलनचं त्याने दिलं आहे. म्हणजे तुरंत त्याने स्टेटस सगळं दिलेलं आहे. अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्यांची तपासणीची पत किती गाड्या पकडल्या किंवा काय आहे तर ही त्याने दिलेली आहे. तर त्यांच्याकडे ही वाहनं आपणाला आहेत बरीचशीच, म्हणजे याने भरपूर तपासणी केलेली आहे असं काही नाही. कोल्हापूरमध्ये तपासलेली वाहनं अठ्ठावीस, दोषी सात, इकडं तपासलेली वाहनं कोल्हापूरला अवैध प्रवास म्हणजे खाजगी खाजगी वाहनातून प्रवास करणारे जवळजवळ चोवीसशे बारा वाहनं तपासली, त्यातली सहाशे सव्वा सहाशे वाहनं ही केली. अवैध प्रवास वाहतूकसुद्धा मोठ्या पद्धतीनं राज्यभर चालत असते. तर हे मोठ्या पद्धतीनं वाहनं बी अटकून ठेवलेली आहेत. आता हे तर कोल्हापूरला एकतीस वाहनं अटकून ठेवलेली आहेत. पुन्हा हे एक म्हणजे बत्तीस वाहनं झाली, ह्याच्यात अटकलेली बी ते त्यांची असतं बत्तीस. पुन्हा ह्या स्कूल बस त्यांनी तपासलेल्या होत्या. स्कूल बसमध्ये सुद्धा दोषी वाहनं, त्याच्यात एक स्कूल बस बी ठेवलेली आहे. अटकून बी अशी वाहनं ठेवत असतात ना. म्हणजे ही जर अशी वाहनांची आकडेवारी जर आर टी वाल्यांनी अशी स्टेटमेंट दिली तर त्याच्यातनं आकडेवारी जुळवता येते, असं काय नसतं आहे. आणि अटकून ठेवलेली आता ह्याच्यात वाहनं ह्या पेजवरती जे काय नसली तपासणी तर ह्यांची सतत चालतच असते. अधिकारी असतात, भरारी पथकं असतात, दक्षता पथकं आहेत, म्हणजे हे रस्त्यावरती फिरत आहेत. आता ई बाईक जवळजवळ ई बाईक तपासणीचा अहवाल जर बघितला, हा ह्या बेकायदेशीरच ई बाईक आहेत, कुठलीही परवानगी नसताना बाराशे ऐंशी तपासलेले आहेत. आता त्याच्यावर ते दोष काय ठेवणार, त्यांचा बी काही दोष नाही. आणि कोल्हापुरात पहिल्यांदा त्यांनी मार्चमध्ये ई बाईक तपासल्या, वीस तपासल्या होत्या. तर आता त्या जप्त बी करू शकत नाही, त्यांना काहीच करू शकत नाही. ह्या बेकायदेशीर गाड्या माफियांनी आणलेल्या आहेत, त्याला कुठलीही परवानगी नाही. आणि सर्वसाधारणपणे शेवटी हे प्रकरण न्यायालयात बी आहे ई बाईकचं, आणि मग त्याच्यामुळं ही न्यायालयाचा केव्हा निर्णय होईल त्या टायमाला त्या गाड्यांचं काय करायचं, त्यांना किती दंड होईल, काय होईल, किंवा ही घाणं वाहनं स्क्रॅप कशी करायची, असं बेकायदेशीरसुद्धा काम चालत असतं. ह्यांना कुठला ह्या वाहनाचा अपघात झाला किंवा काय झाला तर कुणालाही काहीही मिळणार नाही. जशी सायकलची दुकान आहे तसे हे ई बाईकवाले विकतात, आणखीन त्याला कुठलाही अर्थ नाही आणि लोकांना मात्र गंमत वाटते. आणि ही पैसे ज्यावेळेला निर्णय होईल त्या टायमाला मग ह्या लोकांनाच त्रास होणार आहे, हे बी प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे ही वाहन घेतानासुद्धा शंभर वेळ प्रत्येकानं विचार केला पाहिजे. जवळजवळ हिचं बी असं आहे, एक एप्रिलच्या कालावधीत बघा ही तर भरपूर वाहनं ठेवलेली आहेत अटकून, ही एकशे नऊ वाहनं ठेवलेली आहेत बघा अटकून. ह्याच्यात काय त्यांनी आकडेवारी स्टेटस सगळं दिलेलंच आहे ना. ही एकशे अटकावून ठेवलेली वाहनं एकशे नऊ आहेत, मालवाहतूक वाहनं म्हणजे किती वाहनं पकडली जातात, किती ठेवतात. आता ही चार वाहनं ठेवलेली आहेत पकडून, मालवाहतूक क्षमतेपेक्षा जास्त माल, ओव्हरलोड त्याला आपण म्हणतो. आणि ही ओव्हरलोडची सुद्धा मोठी वाहनं अटकवून ठेवलेली आहेत त्यांनी, एकशे नऊ वाहनं आहेत. आता बघा ही किती कोल्हापूर आर टी ओनं तपासली होती वाहनं, सहा हजार तीनशे ब्याण्णव, दोषी आढळली पंधराशे अठ्ठ्याण्णव, त्यातली पंधराशे बहात्तर प्रकरणं निकाला निकालात निघाली आणि एकशे नऊ वाहनं त्याच्यात अटकून ठेवलेली आहेत. इकडं बघा तपासलेली वाहनं पाचशे आहेत, दोषी वाहनं एकशे सत्तावीस आहेत, निकाली प्रकरणं एकशे बावीस आहेत, अटकावून चार ठेवलेली आहेत. म्हणजे माल उच माल उतरून जाऊ देण्यात आलेली वाहनं, म्हणजे हे सगळं असे अनेक कारवाई जी वाहनं घावलेली असतात आणि पुन्हा ते सोडवायला बी येत नाहीत. तर अशा लोकांचं काय करायचं? आज आपलं आता हे पत्र वाचन झालेलं आहे, आकडेवारी जुळवतील जुळवता येईल. तर आता प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा आणि प्रत्येक वेळेला तुम्ही much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ हा मोठा आहे आणि रिक्षा टॅक्सीवाल्यांनी तर जरूर पहा, हे मात्र विसरू नका. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.